Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Madha Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक दिवसेंदिवस रंगतदार होत आहे. तुम्ही आत्ताच माझ्या पाठीमागं पाहिलं की जयंत पाटील यांची या ठिकाणी वेळापूरमध्ये सभा झाली आणि या ठिकाणी वेळापूरचे माळशिरसचे नेते उत्तम जानकर यांनी mohite patil यांना पाठिंबा दिलेला आहे. तब्बल तीस वर्षाचं जे राजकीय वैर होतं ते आता संपुष्टात आलेलं आहे आणि उत्तम जानकर हे भविष्यात माळशिरसचे आमदार असतील आणि dhairyasheel mohite patil खासदार असतील, त्यातूनच माळशिरसचा विकास करता येईल, माढा लोकसभेचा विकास करता येईल असं या ठिकाणी या नेत्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आपण पाहतोय की जयंत पाटील यांनी उत्तम जानकरांना शब्द दिलेला आहे. त्यामध्ये उत्तम जानकरांचं सुरुवातीला भाषण झालं. या भाषणामध्ये उत्तम जानकरांनी कशा पद्धतीची व्यूहरचना केली होती, गेल्या सहा महिन्यापासून धैर्यशील mohite patil आणि आपलं बोलणं चालू होतं. या ठिकाणी उत्तम जानकर जरी म्हणत असले की भाजपनं आम्हाला फसवलं या दहा वर्षामध्ये, मात्र या सहा महिन्यामध्ये निश्चितच उत्तम जानकरांनी भाजपला फसवल्याचं या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी उत्तम जानकरांनी सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटलांनी माढ्यातून उभं राहायची, उमेदवारी मागायची आणि त्यांनी सोलापूरमधून मागायची आणि जर उमेदवारी मिळाली नाही तर दोघांनी एकत्र यायचं, असं यांचा प्लॅन हा सहा महिन्यापूर्वीच ठरला होता. त्यानंतर आपण पाहतोय की उत्तम जानकरांना विमान पाठवण्यात आलं होतं, देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी चर्चा झाली आणि तिथून उत्तम जानकर आल्यानंतर थेट बारामतीच्या एअरपोर्टवरती उतरले आणि तिथून पहिला फोन हा जयंत पाटलांना केला. तो देखील गौप्यस्फोट जयंत पाटील यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. आणि त्या ठिकाणी उत्तम जानकरांना येणारी विधान परिषद असेल, विधानसभा असेल, त्याचबरोबर अनेक आश्वासनं देण्यात आली. त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे होते, देवेंद्र फडणवीस होते, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विश्वास नाही का, अशा पद्धतीचे अनेक वायदे उत्तम जानकरांना करण्यात आले. मात्र उत्तम जानकरांनी दहा वर्षाचा जो बोध होता तो घेऊन या ठिकाणी मोहिते पाटलांना साथ देण्याचं ठरवलेलं आहे. त्यात म्हणजे महत्त्वाचं जयसिंह mohite patil या ठिकाणचे किंगमेकर ठरले जातात, त्यांना किंगमेकर म्हटलं जातं. त्यांनी या ठिकाणी उत्तम जानकरांना शब्द दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये राजकारण माळशिरसचं जे वैर संपूर्ण असेल, माळशिरसच्या विकासाचं असेल, आणि त्याचबरोबर धैर्यशील mohite patil यांचं भाषण झालं, त्यामध्ये त्यांनी बोलून दाखवलं की अनेक वर्ष जानकर आणि mohite patil हे एकत्रच येणार नाहीत. या समीकरणावरती दोघांनाही दाबण्याचं काम केलं गेलं, राजकीय जे त्यांचं वर्चस्व होतं हे कमी करण्याचं काम केलं, ते आता इथून पुढं होणं होणार नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक जे ट्विस्ट होते ते येताना दिसत आहेत. त्याचबरोबर धैर्यशील mohite patil आणि उत्तम जानकर यांनी ह्याही गोष्टीची एक चिंता व्यक्त केली की येणाऱ्या काळामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांवरती गुन्हे दाखल केले जातील किंवा उत्तम जानकर यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं जाईल. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, महायुती असेल, कोणती चाल खेळतीये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्याची जी चाल होती की उत्तम जानकरांना महायुतीमध्ये घ्यायचं, निंबाळकरांचा प्रचार करायला लावायचं आणि त्यातून मोहिते पाटलांचा पराभव करायचा, ही चाल पवारांना उलथवून लावलेली आहे. त्याचबरोबर आपण काल पाहिलं की सांगोल्यातून अनिकेत देशमुख यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल करायचं बोलून दाखवलं होतं, मात्र त्यांचंही बंड एका दिवसात थंड करण्याचं य यश हे राष्ट्रवादीला आलेलं आहे. त्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ही माढा मतदारसंघाची लोकसभेची जी निवडणूक आहे ती अतिशय अटीतटीची असणार आहे आणि एकीकडे सहा आमदार आणि दुसरीकडे सत्ता नसणारा पक्ष आणि मोहिते पाटलांचं राजकीय अस्तित्व हे पणाला लागणार आहे. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, वेळापूर.